Pune Bengaluru राष्ट्रीय महामार्गावर कराड तालुक्यातील तासवडे टोलनाका परिसरात असणाऱ्या श्रावणी हॉटेल येथे कोल्हापूरहून मुंबईला जाणारी एसटी थांबली असता अनोळखी 3 ते 4 संशयितांनी एसटीतून प्रवास करणाऱ्या कोल्हापूरमधील प्रशांत शिंदे यांना मारहाण केली. तसेच त्यांच्या ताब्यातील कृष्णा कुरिअर कासार गल्ली कोल्हापूर येथील कुरिअर गोल्ड पॅकिंग असलेला माल घेऊन पळ काढला. या बॅगमध्ये 35,000 रुपये रोख आणि सोन्याचे दागिने असलेले लहान 20 डबे असल्याची माहिती समोर आली आहे. संशयितांनी कारमधून साताऱ्याच्या दिशेने पलायन केल्याचे प्रत्यक्षदर्शीने सांगितले आहे. घटनेवेळी एका संशयिताला जमावाने पकडून पोलिसांच्या हवाली केले आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. Thebestthink team, Karad.